नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. jawahar navodaya vidyalaya प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, B T S, M T S, Bharat talent search तसेच विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचे उतारे आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक एकशे सत्तावीस आणि एकशे अठ्ठावीस असे दोन उतारे पाहणार आहोत. यापूर्वीचे एकशे सव्वीस उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे तुम्ही जर पाहिले नसतील तर आपल्या Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलवर गेल्यानंतर त्या ठिकाणी एक प्लेलिस्ट आहे, ज्या प्लेलिस्टमध्ये मी आतापर्यंतचे सर्व उतारे एकाच ठिकाणी ठेवलेले आहेत. ते तुम्ही क्रमाने पाहू शकता, ते प्रश्न वहीमध्ये लिहून घेऊ शकता. चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, आवाज एकाने यस म्हटलं तर चालतं. चला, दाने यस म्हणताय, Pawar okay, Somvanshi yes, okay, thank you बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आता आपण चला उतार्याकडे वळूया. उतारा एकशे सत्तावीसावा. उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. हा उतारा एका विद्यार्थ्याने तयार करून पाठवलेला आहे. ओके, चला जान्हवी बेटा, येस, thank you. पहा आता विद्यार्थी मित्रांनो, कोणीही इतर आता कमेंट करू नका, फक्त प्रश्न आणि पर्यायाकडे लक्ष द्या. प्रश्न पर्याय वाचा, डोक्यात ठेवा, जेणेकरून उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला चटकन मिळणार आहेत. प्रश्न पहिला तुमच्या समोर आहे, अजिंठा लेणी कोणत्या नदीच्या परिसरा शेजारी आहेत? पर्याय ए नर्मदा, गोदावरी, वाघोर, खुलताबाद. विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक प्रश्न वाचा फक्त, जेणेकरून आपल्याला उतारा वाचतेवेळी या प्रश्नाची उत्तरे मिळणार आहेत. प्रश्न दुसरा तुमच्या समोर आहे, अजिं अजिंठा लेण्यांची निर्मिती कोणत्या दोन प्रकारात केली आहे? पर्याय ए भगवान बुद्ध आणि बुद्ध विभूती, बी चित्र व शिल्प, सी डोंगर व पठार, डी विहार व चैत्य. प्रश्न क्रमांक पुढचा तुमच्या समोर, अजिंठा लेण्यांमध्ये चित्रासाठी वापरलेल्या रंगाचे वैशिष्ट्य काय आहे? पर्याय ए ए रंग काळपट आहेत, बी रंग लाल हिरवे आहेत, रंगाचे वैशिष्ट्य विचारलेले आहे, रंग लाल हिरवे आहेत, बी रंग नैसर्गिक आहेत आणि डी रंग चमकदार आहेत. बघूया पुढचा प्रश्न तुमच्या समोर, अजिंठा लेणी समूहामध्ये किती लेण्यांचा समूह आहे? जो अजिंठा लेण्यांचा समूह आहे त्यामध्ये किती ले किती लेण्यांचा समूह आहे? पर्याय ए तेवीस, बी सत्तावीस, सी पंचवीस आणि डी एकोणतीस. आणि या उतार्यातील शेवटचा प्रश्न, अशा पद्धतीचे प्रश्न, अतिरिक्त प्रश्न तुम्ही सुद्धा तयार करू शकता. प्रश्न पाचवा, अजिंठा लेण्यांच्या निर्मितीचा कालखंड कोणता होता?
अजिंठा लेणी कोणत्या कालखंडात निर्मिती झाली असं म्हणतायत. पर्याय ए इसवी सन पूर्व दुसरे शतक ते इसवी सनाचे चौथे शतक, बी इसवी सनाचे दुसरे शतक ते इसवी सनाचे चौथे शतक, सी इसवी सन पूर्व दुसरे शतक ते इसवी सन पूर्व चौथे शतक, डी इसवी सनाचे तिसरे शतक ते इसवी सनाचे चौथे शतक. विद्यार्थी मित्रांनो, आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक वाचावा लागणार आहे, कारण बऱ्याच प्रश्नांची उत्तरे आपल्याला येत असतात, परंतु उतार्यात काय सांगितलं आहे हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणून आपल्याला आता उतारा वाचूया, जेणेकरून आपण वाचलेल्या ज्या प्रश्नांची उत्तरे आहेत ते आपल्याला चटकन मिळतील. हा उतारा क्रमांक एकशे आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. अजिंठा लेणी या औरंगाबाद पासून, आता छत्रपती संभाजी नगर, ओके, पासून शंभर ते एकशे दहा किलोमीटर अंतरावर वाघूर नदीच्या परिसराशेजारी आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक वाचलंय, प्रश्न अगोदर वाचले होते, म्हणजे तुम्हाला आता हे हा उतारा वाचतेवेळी पटकन तुम्ही वाचलेल्या प्रश्नाची उत्तरे मिळत आहेत. जसं की या लेण्या कोणत्या नदीच्या शेजारी परिसरा शेजारी आहेत असं विचारलेलं आहे, तर या प्रश्नाचं उत्तर एक मिळालेलं आहे आपल्याला, इसवी सन पूर्व दुसरे शतक. पहा यावर सुद्धा एक प्रश्न आहे, इसवी सन पूर्व दुसरे शतक ते इसवी सनाच्या चौथ्या शतक, इसवी सनाचे चौथे शतक, इसवी सन पूर्व दुसरे शतक ते इसवी सन इसवी सनाचे चौथे शतक अशा प्रदीर्घ कालखंडात या लेण्यांची निर्मिती झाली. पहा किती शतकं लागली. या लेण्या समूहामध्ये एकोणतीस लेण्या आहेत. बऱ्याच प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळाली असतील. या लेण्या नदीपात्रापासून पंधरा ते तीस मीटर उंचीवर, लेण्या नदीच्या पात्रापासून पंधरा ते तीस मीटर उंचीवर विस्तीर्ण अशा डोंगरामध्ये कोरलेल्या आहेत. डोंगरामध्ये या लेण्या आहेत, कोरलेल्या आहेत. अजिंठा लेण्यांची निर्मिती करणाऱ्या कलाकारांनी विहार आणि चैत्य अशा दोन प्रकारांमध्ये लेण्यांची निर्मिती केली. पहा या लेण्या या आपोआप तयार झालेल्या नाहीत, या तयार केलेल्या आहेत. लक्षात ठेवा, विहार आणि चैत्य अशा दोन प्रकारामध्ये या लेण्या आहेत. ओके, पुढे या लेण्यांमधील भिंती आणि छतावर चितारलेल्या चित्रांमधून भगवान बुद्धांच्या जीवनातील विविध प्रसंग, अनेक बौद्ध विभूतींचे चित्रण आढळते. भगवान बुद्धांचं जीवन त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. जातक कथांच्या, एक मिनिट थोडंसं वर घेतो म्हणजे क्लिअर दिसेल.
जातक कथांच्या आधारे केलेल्या कथांचे अंकन या लेण्यामधून दिसते. चित्रकलेचा उत्कृष्ट नमुना म्हणून ले येथील लेणी जगभरात मान्यता पावलेली आहेत. चित्रांमधून व्यक्त होणाऱ्या मानवी भावभावना आणि वापरलेले नैसर्गिक रंग हे येथील वैशिष्ट्य आहे. अजिंठा लेणी हे देश विदेशी पर्यटकांचे आवडते पर्यटन स्थळ आहे. अगदी देशातले तर आपण जातोच, परंतु विदेशातील पर्यटक सुद्धा या ठिकाणी भेट देण्यासाठी येतात आणि म्हणून अशा पद्धतीने हा छोटासा आणि अत्यंत महत्त्वाचा उतारा असं वाटत होतं की आपणही अजिंठा लेणी आता पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आता त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे आपल्याला द्यायची आहेत. अजिंठा लेणी कोणत्या नदीच्या परिसरा शेजारी आहेत? चला ओके, मानसी, नैनेश, शिवम, सार्थक, भार्गवी, श्रावणी, तेजश्री, समर्थ, अक्षदा, युवराज, अवनी, आदित्य, अर्णव, कल्याणी, आर्यन, मंथन, शिवम, चला राज, भाग्यश्री सानप, नृपेंद्र, समर्थ, आदित्य, अनन्या, राधिका, चला मृणाली, अवनी, पडघन, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे. अजिंठा लेणी या कोणत्या नदीच्या परिसरात आहेत? नर्मदा नदी का? नाही. गोदावरी नाही. वाघूर नदीच्या परिसरात आहेत. खुलताबाद नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्यांचं अभिनंदन. चला वैष्णवी, सिद्धिका, अभिलाषा आणि आरोही, व्हेरी गुड बेटा. प्रश्न क्रमांक दोन तुमच्या समोर. अजिंठा लेण्यांची निर्मिती कोणत्या दोन प्रकारात केली आहे? प्रश्न क्रमांक टाका, म्हणजे तुमचं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक असं टाका, जेणेकरून तुम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर देत आहात ते लक्षात येईल. चला सुरनरने सर्वात अगोदर उत्तर दिलेलं आहे. अजिंठा लेण्यांची निर्मिती पर्याय ए भगवान बुद्ध आणि बुद्ध विभूती, चित्र व शिल्प, सी डोंगर व पठार आणि डी विहार व चैत्य. चला व्हेरी गुड. आदित्य दोन म्हणत आहे, पर्याय बी म्हणत आहे अर्णव हुंडेकर, राज, पंकजा घुले, वेदांत, अनन्या, आदित्य, प्रेमराज, नृपेंद्र, किशोरी, व्हेरी गुड, तनिष्का, सृष्टी, समर्थ, भाग्यश्री सानप, राधिका, ओके, मृणाली पडघा, नाव लिहित चला, गायकवाड, वैष्णवी, कल्याणी, सिद्धांत, शिवानी, श्रावणी, श्रुती, ओके, अभिलाषा आणि आरोही, व्हेरी गुड बेटा. चला जान्हवी टाकळकर, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी आणि डी मध्ये कन्फ्यूज आहेत. अजिंठा लेण्यांची निर्मिती ही कोणत्या दोन प्रकारात केली आहे? भगवान बुद्ध आणि बुद्ध विभूती यांच्यामध्ये का नाही? चित्र व शिल्प नाही, डोंगर व पठार नाही, तर विहार व चैत्य. उतार्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे. याचा अर्थ तुम्ही काही मुलांनी काही मुलांनी उतारा काळजीपूर्वक वाचला नाही किंवा उतारा वाचण्यापूर्वी प्रश्न काळजीपूर्वक जर वाचला नसेल तर प्रश्नांचं उत्तर चुकू शकतं, लक्षात ठेवा. प्रश्न पुढचा थोडंसं वेगाने घेऊया आपण. अजिंठा लेण्यांमध्ये चित्रासाठी वापरलेल्या रंगाचे वैशिष्ट्य काय?
रंग काळपट आहेत, रंग लाल हिरवे आहेत, रंग नैसर्गिक आहेत, रंग चमकदार आहेत. इथे सुद्धा हा प्रश्न खूप सोपा आहे. चला प्रश्न क्रमांक तीन, राज, आनंद, नैनेश, जान्हवी, मानसी, अक्षदा, आदित्य, very good. Surnar, Kalyani, Ananya, Kishori, Arnav, Rohit, very good बेटा. चला पंकजा, श्रुती, राधिका, भगत, समर्थ, नैतिक, हर्षवर्धन, नृपेंद्र, यश, मृणाली, व्हेरी गुड. चला विद्यार्थी मित्रांनो, मी जेव्हा तुमची नावं घेत असतो त्या तेवढ्याच वेळामध्ये तुम्ही तो प्रश्न वहीमध्ये लिहिणे अपेक्षित आहे, लक्षात ठेवा. चला योग्य उत्तर पाहूया आणि मग पुढे जाऊया. अजिंठा लेण्यांमध्ये चित्रासाठी वापरलेल्या रंगाचे वैशिष्ट्य काय आहे? रंग काळपट आहेत का? असा कुठेच उल्लेख नाही. रंग लाल हिरवे आहेत का? नाही. रंग नैसर्गिक आहेत असा उल्लेख आहे, कारण ते वैशिष्ट्य त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच ठिकाणी तुम्ही जे उत्तर बरोबर आहे त्याला गोल करा आणि रंगवण्याचा प्रयत्न करा, कारण उत्तर आपल्याला ओ एम आर शीटमध्ये लिहायचं आहे, लक्षात ठेवा. कारण वेगळी उत्तरपत्रिका तुम्हाला दिली जाते आणि त्या ओ एम आर शीटमध्ये तुम्हाला हे रंग त्या त्याच प्रश्नाच्या समोर हे रंगवायचं आहे. म्हणून याच ठिकाणी आत्तापासूनच उत्तरे रंगवण्याचा, गोल रंगवण्याचा सराव करा. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पुढचा तुमच्या समोर आहे. चौथा प्रश्न, अजिंठा लेणी समूहामध्ये किती लेण्यांचा समूह आहे? पर्याय ए तेवीस, बी सत्तावीस, सी पंचवीस, डी एकोणतीस. चला जान्हवी, राज, समर्थ, युवराज, अर्णव, श्रीकर, भार्गवी, यश, अक्षदा, अवनी, मानसी, भाग्यश्री सानप, सुरनर, सिरसाट, वेदांत, गजानन, प्रेमराज, मंथन, ओके, समर्थ, शिवम, मृणाली, पंकजा, नैनेश, हर्षवर्धन, सिद्धांत, व्हेरी गुड. चला खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर. आता तुम्ही उतारा काळजीपूर्वक वाचलेला आहे. अजिंठा लेणी समूहामध्ये किती लेण्यांचा समूह आहे? तेवीस नाही, सत्तावीस नाही, पंचवीस नाही, तर एकोणतीस असा स्पष्ट उल्लेख उतार्यामध्ये आहे. म्हणून आपलं उत्तर पर्याय क्रमांक डी आहे. चला गजानन, सार्थक, आनंद, व्हेरी गुड. या उतार्यातील आता शेवटचा प्रश्न, महत्वाचा प्रश्न आहे. आपल्याला गोंधळून टाकण्यासाठी, वेळ घालवण्यासाठी अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. प्रश्न क्रमांक पाच, अजिंठा लेण्यांच्या निर्मितीचा कालखंड कोणता? इसवी सन पूर्व दुसरे शतक ते इसवी सनाचे चौथे शतक, बी इसवी सनाचे दुसरे शतक ते इसवी सनाचे चौथे शतक, सी इसवी सन पूर्व दुसरे शतक ते इसवी सन पूर्व चौथे शतक आणि डी इसवी सनाचे तिसरे शतक ते इसवी सनाचे चौथे शतक. योग्य उत्तर निवडायचे. चला संध्या, आदित्य, सार्थक, अवनी, समर्थ, जान्हवी, नचिकेत, पंकजा, शिवम, आदित्य. चला दीक्षा आहे का? दीक्षा, त्यानंतर वेदिका, ओके, तन्वी, साधना, चला कोमल, पूजा, बरेच विद्यार्थी खूप छान अभ्यास करत आहेत. वहीमध्ये हे प्रश्न नियमित लिहून घेत आहेत आणि काही विद्यार्थी तर टेस्ट जी आपण पाठवत आहोत, मग ती जम्बो टेस्ट असेल गणिताची किंवा आपल्या भाषा विषयाची उतार्याची टेस्ट असो किंवा बुद्धिमत्तेची, ते सर्व प्रश्न प्रत्येक वेगवेगळ्या वहीमध्ये लिहून घेत आहेत आणि त्याचा फोटो मला पाठवत आहेत. खूप छान, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. अशा पद्धतीने जे विद्यार्थी नियमित अभ्यास करतील, अगदी परीक्षेपर्यंत, परीक्षेच्या दिवसापर्यंत जे अभ्यास करतील, निश्चितपणे त्यांना त्यांचं यश त्यांना लाभणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया प्रश्नाचं. अजिंठा लेण्यांच्या निर्मितीचा कालखंड कोणता होता? इसवी सन पूर्व दुसरे शतक, इसवी सन पूर्व म्हटलेलं आहे आणि इसवी सनाचे चौथे शतक हे उत्तर उत्तरामध्ये तसं उल्लेख आहे. परंतु दुसरा इतर पर्याय पण वाचा. इसवी सनाचे दुसरे शतक हे बरोबर आहे, परंतु इसवी सनाचे चौथे शतक इसवी सनाचे म्हटलेले, इसवी सन पूर्व नाही. इसवी सन पूर्व दुसरे शतक ते इसवी दोन्हीकडे इसवी सन पूर्व आहे. इसवी सनाचे तिसरे शतकाचा उल्लेख नाही, म्हणजेच पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक पाच एक सेकंद तुमचे जातील, परंतु शंभर टक्के उत्तर आपलं बरोबर येईल, त्यासाठी थोडासा वेळ द्या. पुढचा प्रश्न, पुढचा उतारा आता आपण लगेच पाहणार आहोत. उतारा क्रमांक एकशे अठ्ठावीस. दररोज दोन उतारे अशा पद्धतीने पाहत आहोत आपण. साडेतीनशे पेक्षाही जास्त उतारे आपले होणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया. प्रश्न पहिला तुमच्या समोर. ओके, बरेच विद्यार्थी पाच पैकी पाच प्रश्नांची उत्तरे बरोबर आले म्हणतायत, सर्वांचं अभिनंदन. आता फक्त प्रश्नाकडे लक्ष द्या. अपयशी झाल्यानंतरचे कोणते सकारात्मक विधान उतार्यात आले आहे? अपयश ही नवीन गोष्ट शिकण्याची संधी असते. अपयशाचा हार गळ्यात घालून मिरवतात. जेथे प्रश्न असतो तेथेच उत्तर असते आणि अपयशामध्ये यश असते. अपयशाच्या नंतर कोणते सकारात्मक विधान, पॉझिटिव्ह स्टेटमेंट कोणतं आलेलं आहे ते विचारलेलं आहे. पुढे प्रश्न क्रमांक दोन वाचूया आपण. चावी असल्याशिवाय कुलूप तयार झालेले नसते, हे वाक्य कोणत्या अर्थाने उतार्यात आले असावे? पर्यायी, अपयश शब्दात यश लपले आहे. बी, उत्तर असल्याशिवाय प्रश्न निर्माण होत नाही नसतो. सी, जेथे प्रश्न तेथे उत्तर नाही. आणि डी, नवीन शिकत राहावे. हे वाक्य कोणत्या विधाना कोणत्या अर्थाने आलेलं आहे विचारलेलं आहे. आपण पुढे जाऊया. माकड पकडले जाण्याचे कारण कोणते? आता कुठं माकड पकडलं माहित नाही, उतार्यामध्ये वाचल्यानंतर लक्षात येईल. पर्याय ए, ते बॉक्समध्ये हात घालते.
बी तो फुटाणे टाकून पळतो, सी आपले हित कशात आहे हे त्याच्या लक्षात येत नाही व तो तेथेच गुंतून पडतो, आणि डी तो फुटाणे घेतो. पकडले जाण्याचे कारण काय आहे ते बघूया. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. जे अपयशाचा हार गळ्यात घालून मिरवतात ते अपयश पचवतात, यश मिळवतात, घाबरतात, त्यांना यश मिळवणे शक्य नसते. आणि शेवटचा प्रश्न शब्दसंपत्तीवर आधारित हा प्रश्न आहे. वरील उतार्यात आलेली विरुद्धार्थी शब्दांची जोडी कोणती? पर्याय ए यश अपयश, बी प्रश्न उत्तर, सी फक्त पर्याय ए आणि डी पर्याय ए आणि बी. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी उतारा एकदा काळजीपूर्वक वाचूया, त्यानंतर उतारा वाचू, त्यानंतर प्रश्न आपण प्रश्नाची उत्तरे आपण देणार आहोत. प्रश्न हा उतारा क्रमांक एकशे अठ्ठावीसावा आहे. जेथे प्रश्न असतो तेथेच उत्तर लपलेले असते, म्हणजेच उत्तराशिवाय प्रश्नच तयार होत नाही, उत्तर असल्याशिवाय प्रश्नच निर्माण होत नसतो, पुढे दिलेलंच आहे. चावी असल्याशिवाय कुलूप तयार झालेले नसते, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. समस्या ही कपडे बदलून आलेली संधी असते. पहा किती खूप छान वाक्य आहे. एखादी समस्या जेव्हा आपल्याला येते ती एक नवीन संधीच असते. कपडे बदलून म्हणजे एक आपल्यासाठी ती नवीन संधी असते. जे अपयशाचा हार गळ्यात घालून मिरवतात ते अपयशी असतात. पहा काय म्हटलेलं आहे, अपयशाचा हार गळ्यात घालून मिरवतात ते काय असतात, अपयशी असतात असं म्हटलेलं आहे. अपयशामध्ये यश असते. अपयश ही नवीन गोष्ट शिकण्याची संधी असते. अपयशामध्येच यश असते. अपयश ही नवीन गोष्ट शिकण्याची संधी असते. माकडाला पकडण्यासाठी जगभर एकच पद्धत आहे. एका बॉक्समध्ये फुटाणे शेंगदाणे ठेवून माकडाचा हात आत जाईल एवढेच त्याला छिद्र ठेवलेले असते. पहा, माकड पकडण्याचा एक छान उपाय, जगभरातला उपाय सांगितलेला आहे. ते फुटाणे मुठीत धरते आणि पळून जाण्याचा प्रयत्न करते. त्याला धरायला गेल्यावर सुद्धा ते फुटाणे टाकून पळत नाही, ते सापडते. बा फुटाणे टाकून तो पळत नाही, परंतु तिथेच ते थांबतात. आपलं हित कशात आहे, समस्यांचं उत्तर कशात आहे हे लक्षात नाही आल्याने ते तेथेच गुंतून पडते, म्हणजे सापडते. उत्तर त्याच्या मुठीत असते, फक्त त्याने त्याच्याकडे पाहण्याची गरज असते. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जेव्हा अशा पद्धतीची समस्या निर्माण होते, जेव्हा अपयश येतं, तेव्हा त्या अपयशामध्येच यश लपलेलं असतं. आपलं यश हे तिथेच दिसत असतं, परंतु आपलं त्याकडे लक्ष जाण्याची गरज असते. अशा पद्धतीने खूप छान उतारा आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा उपयोगी आहे. पण प्रश्न पहिला तुमच्यासमोर, अपयशी झाल्यानंतरचे कोणते सकारात्मक विधान उतार्यात आले आहे? अपयशी नवीन गोष्ट शिकण्याची संधी, अपयशाचा हार गळ्यात घालून मिरवतात, जेथे प्रश्न असतो तेथेच उत्तर असते, अपयशामध्ये यश असते.
ओके, बरेच विद्यार्थी पर्याय ए म्हणतात, कुणी सी म्हणत आहे, कुणी अनुज डी म्हणत आहे, गजानन सी म्हणत आहे. थोडंसं संदिग्धता निर्माण करणारा प्रश्न आहे. दोन पर्याय जवळपास सारखे वाटतात, परंतु विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर मी नक्कीच सांगणार आहे, त्याचं स्पष्टीकरण सुद्धा देणार आहे. त्याला कोणी बी म्हणत आहे, स्वराज्ञ ए म्हणत आहे, गजानन सी म्हणत आहे, किशोरी सी म्हणत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा एक उतार्याकडे जाऊया. पहा, अपयशामध्ये यश असते, अपयश ही नवीन गोष्ट शिकण्याची संधी असते, असे दोन विधानं या ठिकाणी दिलेली आहेत. परंतु सुरुवातीला जे विधान आलेलं आहे काय आहे की अपयश अपयशी झाल्यानंतर ते सकारात्मक विधान कोणतं आहे, तर अपयशी नवीन गोष्ट शिकण्याची संधी असते, हे पण उत्तर होऊ शकतं. अपयश अपयशाचा हार गळ्यात घालून मिरवतात हे काही सकारात्मक विधान नाही. जेथे प्रश्न असतो तेथे उत्तर असते हे वाक्य उतार्यात आहे, परंतु अपयशी झाल्यानंतर ते विधान सकारात्मक विधान नाही, तर अपयशामध्ये यश असते हे विधान सकारात्मक आहे. दोन्ही विधान सकारात्मक आहेत. तिथं खरं तर पर्याय ए आणि डी असा पाहिजे होता, परंतु जवळचं उत्तर, कारण सुरुवातीला जे वाक्य आहे ते पर्याय क्रमांक डी हे दिलेलं आहे आणि म्हणून अपयशामध्ये यश असते हेच सकारात्मक विधान आहे. माझ्या मते दोन्हीही पर्याय बरोबर आहेत हे लक्षात ठेवा. चला आता पुढच्या जाऊ प्रश्नाकडे वळूया आपण. चावी असल्याशिवाय कुलूप तयार झालेले नसते हे वाक्य कोणत्या अर्थाने उतार्यात आलेले असावे? अपयश शब्दात यश लपले आहे, उत्तर असल्याशिवाय प्रश्न निर्माण होत नाही, जेथे प्रश्न तेथे उत्तर नाही, आणि डी नवीन शिकत राहावे. योग्य उत्तर निवडायचे. चला नैतिक प्रश्न क्रमांक टाका. जान्हवी प्रश्न क्रमांक दोन बी म्हणताय. ओके, जान्हवी पवळे आणि जान्हवी भालेराव आणि जान्हवी पवार पण आहे. चला विराट, वेदांत, हर्षवर्धन, नयनेश, चला करण, शुभम, कुणाल खूप छान नियमित अभ्यास करत आहेत. वहीमध्ये नियमितपणे आपल्या प्रश्न आणि पर्याय हे लिहून घेत आहेत. व्हेरी गुड. मंथन, नृपेंद्र, वेदांत, चला अश सतीश, ओके, पृथ्वीराज, युवराज, आविष्कार, पंकजा, राज, अनुज, चला व्हेरी गुड. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर चावी असल्याशिवाय कुलूप तयार झालेले नसते हे वाक्य कोणत्या अर्थाने आलेले आहे? अपयश शब्दात यश लपले आहे का? नाही. उत्तर असल्याशिवाय प्रश्न निर्माण होत नाही हे अगदी बरोबर आहे. जेथे प्रश्न तेथे उत्तर नाही हे हा पर्याय होऊ शकत नाही. नवीन शिकत राहावे हा पर्याय सुद्धा होत नाही. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर.
माकडा पकडले जाण्याचे कारण कोणते? पर्याय ए, ते बॉक्समध्ये हात घालते. बी, तो फुटाणे टाकून पळतो. सी, आपले हित कशात आहे हे त्याच्या लक्षात येत नाही व तो तेथेच गुंतून पडतो. आणि डी, तो फुटाणे घेतो. योग्य उत्तर निवडायचे. चला, व्हेरी गुड श्रावणी, ओके. सुरनर गोगावकर नाव लिहित चला. जान्हवी, अनन्या, अवनी, यश, समर्थ, राज, अनुज, भाग्य भार्गवी, तेजश्री, तनिष्का, आदित्य, नैतिक, ईश्वरी, श्रेया, आर्यन, ओके, राज, नृपेंद्र, सिद्धांत, कल्याणी, विराट, नैनेश, अक्षदा, वै वैष्णवी हिरवे नाव लिहित चला. पर्याय क्रमांक सी हे उत्तर बरेच विद्यार्थी निवडत आहेत. पंकजा घुले पर्याय ए म्हणत आहे. कोणत्या प्रश्नाचं बेटा? वेद, संध्या, प्रश्न क्रमांक लिहा. प्रश्न क्रमांक तिसरा चालू आहे आपला हा. तर माकड पकडले जाण्याचे कारण कोणते? ते बॉक्समध्ये हात घालते म्हणून पकडले जाते का? नाही. तर तो फुटाणे टाकून पळतो का? नक्कीच नाही. आपले हित कशात आहे हे त्याच्या लक्षात येत नाही व तो तिथेच गुंतून पडतो. हा पर्याय अगदी जवळचा आहे. तो फुटाणे घेतो, हा पर्याय नाही. तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला, गजानन, सिद्धिका, किशोरी, स्वराज्ञ, वेदांत, आदित्य, कस्तुरी नावली. चला बेटा, चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर. जे अपयशाचा हार गळ्यात घालून मिरवतात ते अपयश पचवतात, यश मिळवतात, घाबरतात, त्यांना यश मिळवणे शक्य नसते. चला, इथे सुद्धा हा दोन पर्याय संदिग्ध आहेत. नैतिक, हर्षवर्धन, कोणी ए आणि बी म्हणत आहे, काही विद्यार्थी सी डी म्हणत आहेत, काही विद्यार्थी डी म्हणत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगणार आहेच. अपयशाचा हार गळ्यात घालून मिरवतात ते अपयशी असतात असं म्हटलेलं आहे, म्हणजेच त्यांना यश मिळवणे शक्य नसतं. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. अपयशातून नवीन काही शिकण्याची संधी आहे, बरोबर आहे. परंतु काही लोक मी अपयशी आहे, अपयशी आहे असंच जर म्हणत बसले तर त्यांना यश कधी मिळणं शक्य नाही. आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? त्यांना यश मिळवणे शक्य नसते. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, शब्द संपत्तीवर आधारित प्रश्न. वरील उतार्यात आलेले विरुद्धार्थी शब्दांची जोडी कोणती? यश, अपयश, प्रश्न उत्तर, फक्त पर्याय ए, पर्याय ए आणि बी. चला, पडघन, युवराज, अं, हुंडेकर नाव लिहित चला. जान्हवी, अनुज, सुरनर, मानवतकर, काय लक्षात नाही आलं. चला, आदित्य, सिद्धिका, सिद्धांत, अनन्या, गजानन, यश. ओके, चला यश अपयश पण आहेत आपल्याकडे. ओके, वेदांत, नैतिक, कल्याणी, व्हेरी गुड, आर्यन, रुपेंद्र, वैष्णवी, युवराज, आदित्य, पंकजा, श्रुती, रिद्धिका, हिरवे, संध्या, अक्षदा, किशोरी. चला खूप सारे विद्यार्थी योग्य उत्तर आपण लगेच पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, खूप छान तुम्ही अभ्यास करत आहात, नियमित चाचण्या सोडवत आहात, नियमित उतारे तुम्ही सोडवत आहात, तसेच वेगवेगळ्या ट्रिक्सचे व्हिडिओ तुम्ही पाहत आहात. बऱ्याच विद्यार्थी आणि पालकांनी खूप छान कमेंट दिलेले आहेत माझ्या त्या ट्रिक्सच्या व्हिडिओ. आतापर्यंत जवळपास सहा ते सात ट्रिक्सचे व्हिडिओ आपले झालेले आहेत. आज पुढचा एक ट्रिक्सचा व्हिडिओ येणार आहे, तो तुम्ही पाहून घेऊ शकता. वेगवेगळ्या प्रकारचे ट्रिक्सचे व्हिडिओ मिळवण्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेला असेल, बेल आयकॉनला प्रेस प्रेस करत चला, जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता स्वातंत्र्य दिन जवळ येत आहे, पंधरा ऑगस्ट जवळ येत आहे, शाळेत कार्यक्रम घेतले जातात आणि त्याचे छोटे छोटे भाषणं मराठी, इंग्रजी, हिंदीमध्ये भाषणं काही विद्यार्थ्यांना पाहिजे असतात आणि ते भाषणं मी आपल्या ब्लॉगवरती W W dot G S Guruji dot in या ठिकाणी छोटी छोटी भाषणं तुम्हाला लिहून घेण्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहेत. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिली जाणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आता शेवटच्या प्रश्नाचं उत्तर. वरील उतारात आलेली विरुद्धार्थी शब्दांची जोडी कोणती? यश अपयश होय. प्रश्न उत्तर ही पण जोडी आलेली आहे. फक्त पर्याय ए नाही तर पर्याय ए आणि बी हे उत्तर बरोबर आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर आपलं बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण उतारा क्रमांक एकशे सत्तावीस आणि एकशे अठ्ठावीस असे दोन उतारे अगदी स्पष्टीकरणासह घेतलेली आहेत. चला तर आता हा उतारा, हा व्हिडिओ माझा शिकवण तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत चला, वर्गातील मित्रांना, नवीन नवीन मित्रांना शेअर करा, कारण हे मोफत आहे. ओके, चला आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have a nice day.